त्या ठिकाणी महाराज तुम्ही आम्ही या मातीमध्ये आहोत ना, त्याचं जर कारण काय असेल तर माझ्या छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांची कृपा आहे, म्हणून आम्ही तुम्ही या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी आहोत. पहिली पंढरीची वारी जर सुरू कुणी केली असेल त्यांचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगून जातो माझ्या त्या मावळ्या हो, माझं वाक्य बारकाईने ऐका. मग आपल्या गावामध्ये जर छावा चित्रपट झाला असेल तर धन्यवाद, नसेल झाला तर गावात छावा चित्रपट आणा. त्याचं कारण असं आहे, हिंदू धर्म काय आहे, हिंदू धर्माची संस्कृती काय आहे, आणि माझ्या आया बहिणीला कळू द्या, माझ्या पुरुष वर्गाला कळू द्या. छावा चित्रपट पाहायचं कारण एकच आहे, महाराज आपलीच माणसं आपला घात करतात. हा चित्रपटाचा खरा उद्देश लक्षात ठेवा. माझ्या छत्रपती संभाजी महाराजासारखा असा शूरवीर राजा या मातीत कुठे झाला नाही. या डोळ्यांमध्ये लालबुंद सळ्या घातल्या गेल्या तरी आमचा स्वाभिमान अभिमान गमवू दिला नाही. स्वराज्याच्या मातीकरता माझ्या संभाजी महाराजाच्या जीभ काटली गेली, संभाजी हादरला नाही. अरे डोळ्यात लालबुंद सळ्या घातल्या गेल्या, संभाजी हादरला नाही. अरे अंगावरती गरम पाणी टाकलं गेलं, संभाजी हादरला नाही. त्या अंगावर मीठ चोळलं गेलं, संभाजी हादरला नाही. अरे कुणी यायचं तलवारीनं गुडघ्यावरती त्या ठिकाणी गुडघ्याच्या वाट्या घेऊन जायचं, कुणी यायचं सपासप सपासप संभाजी महाराजांच्या अंगावरती तलवारीनं वार करायचं. अरे हादरला नाही माझा सरजा संभाजी. अरे छावा वीर शिवबांचा पुत्र आहे माझा संभाजी. अरे गणपती भूपती अष्टपती महापती इंद्रजमी जंबपर वाड सोंबपर दावणस्ती दंबपर संतृती नहापर सेरा शिवराज है. छत्रपतीचा वीर मावळा आहे माझा राजा. माझा संभाजी हादरला नाही, माझा संभाजी घाबरला नाही. अरे संभाजी राजाला या मातीमध्ये माझ्या संभाजी राजाला विचारलं होतं. संभाजी महाराजांना ज्यावेळेला पकडलं गेलं त्यावेळेस संभाजी महाराजांनी एक वाक्य विचारलं होतं, संभा संभा, अरे मुसलमान व्हायला तयार असेल. औरंगजेब म्हणत होता, संभा तू जर मुसलमान व्हायला तयार असेल तर तुला आम्ही माफ करतो सजा. अरे अखेर चाळीस दिवस या मातीत अन्याय अत्याचार सहन करत राहिला, थुंकला औरंग्याच्या तोंडावर. ए औरंग्या, अरे मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही, औलाद आमची आहे आई. अरे आम्ही शूर मावळ्यांचे पुत्र आहोत. अरे यसाजी तानाजी मुरारजी कंकाजी जीवा महाला याच मातीत. अरे दुधाचा अभिषेक करणारे बरेच होऊन गेले, परंतु रक्ताचा अभिषेक देऊन स्वराज्य निर्माण करणारे मावळे होऊन गेले. मी मावळा शिवरायांचा आहे. अखेर शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिला फक्त या स्वराज्याकरता आणि या हिंदू धर्माकरता. म्हणून आम्ही संभाजी महाराजाला कधी विसरलं नाही पाहिजे. तो चित्रपट गावात आणा आणि आमचं रक्त जे आहे महाराज हे सळसळे लक्षात ठेवा. आणि कारा काळाची गरज आहे. आपल्या गावात किती मोठा महाराज आणा, पाच मिनिटं त्या महाराजाला म्हणावं, भाऊ तुला जे सांगायचं ते सांग, पण पाच मिनिटं धर्मावर बोल, कारण धर्म टिकला तर संस्कृती टिकणार आहे. धर्म टिकला तर तुकोबाची गाथा टिकेल, माऊलीची ज्ञानेश्वरी टिकेल आणि गीता टिकेल. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं कुरुक्षेत्रावर सांगितलेली. नाही तर माझं वाक्य घेऊन जा उमरीकर. जर आम्ही तुम्ही जागे झालो नाही ना, अजून पाच वर्षामध्ये याच गादीवरून आणि याच जागेवरून अनेक नास्तिक प्रवृत्तीचे लोक येतील आणि आमच्या आया बहिणीला समोरून घेऊन जातील. पण आज आम्हाला काळाची गरज आहे आमचा धर्म टिकवणं. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहे, तू तर शिवबाचा वाघ आहे. राजाच्या मातीतली माणसं महाराज. निदाड्या छातीनं सारा हिंदुस्थान हलून गेला. अरे निदाड्या छातीनं सारा हिंदुस्थान हलून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानी झुकून मुजरा केला असा राजा छत्रपती होऊन गेला, राजा छत्रपती होऊन गेला. राजा हो, या राजाच्या मातीतली माणसं आहे. राजाचा जन्म जर ऐकला, संगमनेर तालुका येतो का दादा आपल्याला? तुम्हाला हा आपलं महाराज काहीतरी थोडंसं दुर्भाग्य झालं. खरा जन्म शिवाजी महाराजांचा संगमनेर तालुक्यात पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होणार होता. पण जवळ असणारा मिर्जापूर आणि त्या मिर्जापूर गावाला मिर्झा राजा जयसिंगानं त्या ठिकाणी महाराज पूर्ण कडानं त्या ठिकाणी पहारा ठेवला. आणि मिर्झा सिंग जयसिंगानं महाराज नजर हलवली का आता उद्याला जिजाऊच्या पोटातला गर्भ कापू आणि या स्वराज्याच्या मातीतला छत्रपती नाहीसा करू, असं मनात विचार आला. आणि त्याच रात्री विजयराज भोसलेला ही बातमी कळाली आणि विजयराज भोसलेनं मासाहेबांची पालखी सज्ज केली. आणि रात्रीतूनच महाराज पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर नावाचा तालुका आहे, पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर नावाचा तालुका आहे आणि त्या जुन्नर नावाच्या तालुक्यामध्ये शिवनेरी नावाचा गड आहे. त्या शिवनेरीच्या पायथ्याशी जिजाऊला ठेवण्यात आलं. जिजाऊच्या पोटात गर्भ होता. लखुजीराव जाधवानं सांगितलं होतं, आई जगज्जननी तुळजा भवानी, जर मला पुत्र झाला या स्वराज्याच्या मातीला वीर वीर जर जन्माला आला तर सोन्या नाण्यानं मढवेल. आणि आई भवानीचं दर्शन घेतलं, शिवाईचं मंदिराचं दर्शन घेतलं आणि जिजाऊवरती गडावर पोचल्या. वार वेळ ठरला गेला, वार वेळ ठरला गेला. मिती मध्य तृतीया पंधराशे एकावन्न इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा दिवस उजाडला. शिवनेरीवर राजा जन्माला आला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर,
प्राणपणाने लढले मावळे निधड्या पुण्या छातीवर.
तिकड्या पुण्या छातीवर,
प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर.
जय हो.
माझ्या राजाचं नाव
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
हे माझ्या देवाचं नाव
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो, म्हणून महाराज राजे या मातीमध्ये जन्माला आले म्हणून तुम्हा मला स्वाभिमान अभिमान कळाला महाराज. बुद्धी आणि नैतिकता आणि कौशल्य ज्या राजाकडे होतं तो छत्रपती या मातीमध्ये मला राजा आवडतो शिवबा. त्याचं कारण असं आहे, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला. आणि हिंदूंशिवाय हिंदूंशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला राजा हो. माझा राजा मला एका गोष्टीमुळे आवडतो, ऐका महाराज. ज्या वेळेला लाल महालामध्ये शाहिस्ते खानाची बोटे राजानं तोडली आणि महाराज एक हेर पळत आला, शाहिस्ते खानाला म्हटला, हुजूर अल्लाह की मेहरबानी, रात में दस्तक करना चाहिए, आज आनंद आहे. काय झालं, आपण जिंकलो ना? शाहिस्ते खान म्हटला जिंकलो नाही. दुसरा हेर पळत आला, शाहिस्ते खानाला म्हटला, शाहिस्ते खानजी तुमची बहीण शिवाजी महाराजाच्या मावळ्यानं पळवली. एवढा शब्द ऐकला, शत्रू सुद्धा माझ्या राजाबद्दल काय बोलला ऐका. शाहिस्ते खान म्हणत होता, अरे अरे ऐक हिरा ऐक, शिवबा राजाचं वैर फक्त आणि फक्त आपल्या बरोबर आहे, शत्रूशी त्याचं वैर आहे, पण परक्याच्या स्त्रीला सुद्धा परक्याच्या स्त्रीला सुद्धा आई आणि बहीण म्हणणारा एकमेव राजा आहे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. महाराज समोरच्या स्त्रीला सुद्धा आई म्हणणारा, दुश्मनाच्या स्त्रीला बहिणी त्या ठिकाणी बहीण म्हणणारा एकमेव राजा तो छत्रपती आहे. त्या राजांच्या मातीत आम्ही तुम्ही जन्माला आलो. कैलासवासी त्या ठिकाणी महाराज दशरथ पांडुरंग पाटील निर्मळ दादा यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण आलो. तुका म्हणी लोकीचे व्यवहारे नका डोळे दुरे भरून राहू, त्याचंही कल्याण आपलंही कल्याण याचा आनंद घ्या. त्याचं वाटोळं झालं पाहिजे ना आपलं कल्याण झालं पाहिजे असं कधीच मनात आणू नका. आपणही आनंदी राहा, सुखी राहा, प्रेमानं राहा, आनंदात राहा, पांडुरंगाचं भजन करा. वेळ भेटेल तेव्हा तेव्हा त्याला जपा. वाचवणारा तोय, तारणारा तोय, राजाचा रंक करणारा तोय, बुद्धी देणारा तोय, चालना देणारा तोय, या जगातून नेणारा येतोय, जगात आणणारा येतोय, चांगलं करून घेणारा तोय. फक्त कोणाचं वाईट करू नका. एवढा संदेश जाताना घरी घेऊन जा. झालेली सेवा भगवान परमात्म्याचरणी आपण या ठिकाणी समर्पित करू.